Shri क्षेत्र वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा महाराज व माता जोगेश्वरी यांच्या 12 दिवसांच्या यात्रेची सांगता बुधवारी पारंपरिक रंगाचे शिंपण अर्थात हाणामारी या उत्सवाने जल्लोषात झाली. गुलाल व खोबऱ्याच्या मुक्त उधळणीत आणि नाथसाहेबांचं चांगभलं, सवाई सर्जाचं चांगभलं या जयघोषात लाखो भाविकांनी या ऐतिहासिक यात्रेला साक्ष दिली. सोमवारी रात्री देऊळवाड्यात छबिनाला सुरुवात झाली. मानाच्या सर्व पालख्या व काठ्यांसह पहाटे देवाचे मानकरी लक्ष्मण शिंगाडे यांची भाकणूक झाली. त्यानंतर छबिन्याची सांगता झाली. दुपारी 12:30 वाजता कोडीत, कन्हेरी, राजेवाडी, भोंडवेवाडी, पुणे, वीर, वाई व सोनवडी येथील श्रीनाथ म्हस्कोबांच्या मानाच्या पालख्या, काठ्या, अब्दागिरी, निशान, छत्री, डोलारा व दागिनेदार लवाजम्यासह मंदिरात दाखल झाल्या. छबिन्यासह सर्व पालख्या व काठ्यांची मंदिर प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर दुपारी 1 वाजता देवाचे मानकरी दादा बुरुंगुले व तात्या बुरुंगुले यांच्या अंगात देव संचारला. यावेळी वार्षिक पीक पाण्याची भाकणूक झाली. भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करत श्रीनाथ म्हस्कोबाचं चांग भलचा गजर केला. दुपारी ठीक 1:30 वाजता देवाचे मानकरी भारत जमदाडे व जमदाडे परिवाराच्या वतीनं रंगाचे शिंपण करण्यात आले. त्यानंतर सर्व पालख्या व काठ्यांची पुन्हा एक प्रदक्षिणा होऊन दुपारी 2 वाजता देऊळवाड्याबाहेर पारंपरिक हाणामारीने यात्रेची सांगता झाली. दिवसभरात 5 लाख भाविकांनी दर्शन व यात्रेत सहभाग नोंदवला. यानिमित्त मंदिर व परिसरात CCTV कॅमेऱ्याद्वारे नियंत्रण, वाहन पार्किंगसाठी स्वतंत्र मैदाने, सासवड पोलीस स्टेशन व ग्रामसुरक्षा दलाचा चोख बंदोबस्त, जादा ST बस सेवा, आरोग्य सुविधा आदी व्यवस्था करण्यात आल्या होत्या. या यशस्वी नियोजनासाठी तहसील कार्यालय, पंचायत समिती सासवड व जेजुरी नगर परिषद, बांधकाम विभाग, महावितरण, पोलीस प्रशासन, प्राथमिक आरोग्य केंद्र आदी शासकीय विभागांचे तसेच भाविकांचे देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांनी आभार मानले.